नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वाळवण रेसिपींच्या सिरीजमध्ये उपवासाचा पांढरा शुभ्र आणि खुसखुशीत असा नायलॉन चिवडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा चिवडा बनवायला खूप सोपा आहे. तुम्ही जर का याला एकदाच बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवलं तर फक्त उपवासालाच नाही तर मनात येईल तेव्हा केव्हाही तुम्ही तळून खाऊ शकता. असा जर चिवडा तुम्ही एकदाच बनवून वर्षभर साठवून ठेवला तर नक्कीच तुम्हाला बाजारातून वेगळा नायलॉन चिवडा विकत आणण्याची गरज लागणार नाही. चला तर मग पटकन आजच्या या साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर वर्षभर टिकणारा नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला स्वच्छ धुवून घेतला की मग यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये भिजला जाईल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून साबुदाणा आपल्याला सात ते आठ तासासाठी असाच भिजत ठेवायचा आहे. तर आता यावरती झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी साबुदाणा आपण असाच भिजत ठेवणार आहोत. तर आठ तासानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. याला मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आणि तुम्ही इथे बघू शकता साबुदाण्याचा प्रत्येक दाणा असा मोकळा ना मोकळा झालेला आहे, म्हणजेच आपला साबुदाणा जो आहे तो अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला एक वाटी चांगलं उकळलेलं गरम पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये एक वाटी गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित साबुदाणा यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित भिजेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून साबुदाणा दहा ते बारा तासांसाठी भिजत ठेवायचा आहे. तर या इथे मी रात्रभर साबुदाणा असाच भिजत ठेवला होता आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा थोडासा चिकटसर झालेला आहे आणि मस्त असा दुप्पट तिप्पट फुललेला आहे. असा गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजत ठेवला की म्हणजे मग आपले जे नायलॉन्स आहेत ते तळल्यानंतर अगदी फुलून मस्त दुप्पट तिप्पट होतात. तर आता हा भिजवलेला साबुदाणा आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा नायलॉन साबुदाणा आपण कुकरमध्ये बनवतोय म्हणून मी भिजवलेला साबुदाणा कुकरमध्ये काढून घेतला आणि आता यामध्ये आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं एक वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून साबुदाणा घेतला त्याच वाटीने मोजून मी एक वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर या मिश्रणाला पळीच्या मदतीने एक चार ते पाच मिनिटं चांगलं असं घोटून घ्यायचंय. घोटून घेतल्यामुळे याला थोडासा दाटसरपणा येतो, म्हणजेच एकीकडे पाणी आणि एकीकडे साबुदाणा असं होत नाही, तर थोडंसं असं हे दाटसर मिश्रण तयार होतं. आता या मिश्रणाला एक चार ते पाच मिनिटं छान असं घोटून घेतलं की मग कुकरचं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मंद ते मध्यम गॅसवरती कुकरच्या आपल्याला दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये साबुदाणा अगदी व्यवस्थित शिजला जातो. तर हे बघा, इथे मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थोडासा थंड झाला की यावरचं झाकण काढून बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साबुदाणा जो आहे तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. याला आपण पळीने हलवून घेऊ. तर फक्त कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये साबुदाणा बघा मस्त मऊसर असा शिजलेला आहे, छान चिकट झालेला आहे आणि ट्रान्सपरंट देखील झालेला आहे. तर नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी आपल्याला हा असा शिजलेला साबुदाणा हवा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हा साबुदाणा पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये हा साबुदाणा अगदी व्यवस्थित आणि पटकन शिजतो. आता याचे आपल्याला नायलॉन्स घालून घ्यायचे, तर त्यासाठी काय करायचं, एक ग्लास घ्यायचा आणि त्यामध्ये ही अशी बघा माझ्याकडे एक पायपिंग बॅग आहे ती घ्यायची. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर याऐवजी तुम्ही एखादी मिठाची किंवा दुधाची पिशवी घेऊ शकता आणि ती अशी बघा ग्लासमध्ये घालायची आणि मग त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हे जे साबुदाण्याचं मिश्रण आहे ते पळीच्या मदतीने घालून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, हे मिश्रण गरम गरम असतानाच पॉलिथिन बॅगमध्ये न घालता याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि मग आपल्याला पॉलिथिन बॅगमध्ये ते घालून घ्यायचं आहे. तर बघा, जितकं मिश्रण मावेल तितकं मी या पॉलिथिन बॅगमध्ये घालून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे मिश्रण बाहेर येऊ नये याकरता याला रबर बँडने किंवा धाग्याने असं पॅक करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, एका प्लास्टिक शीटवरती आपल्याला हे नायलॉन्स घालून घ्यायचे आहेत, पण त्याआधी पिशवीचं जे पुढचं टोक आहे ते कात्रीच्या मदतीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये नायलॉन्स घालायचे आहेत त्या आकारामध्ये पिशवीचं पुढचं टोक कात्रीने कट करून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने बघा प्लास्टिक शीटवरती नायलॉन्स घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे नायलॉन्स बनवायला किती सोपे आहेत. अगदी लहान मुलं देखील हे सहज बनवू शकतात. अगदी फटाफट हे नायलॉन बनवून तयार होतात. तर सगळे नायलॉन्स इथे मी प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता एक वाटी साबुदाण्यापासून इतके सारे हे नायलॉन्स बनवून तयार झालेले आहेत. आता हे नायलॉन्स आपल्याला संपूर्ण एक दिवस फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये छान असे सुकवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हा नायलॉन साबुदाणा मी एक दिवस फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये चांगला वाळवून घेतलेला आहे. तर नायलॉन साबुदाणा व्यवस्थित असा उन्हामध्ये सुकवून घेतला की म्हणजे मग तो वर्षभर व्यवस्थित टिकला जातो आणि मनात येईल तेव्हा आपल्याला तो तळून खाता येऊ शकतो.
तर मस्त असा हा पांढरा शुभ्र नायलॉन साबुदाणा आपला घरच्या घरी बनून तयार झालेला आहे. आता हा मी तुम्हाला तळूनही दाखवते. तर त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवून मध्यम गॅसवरती बघा हा नायलॉन साबुदाणा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता नायलॉन साबुदाणा तेलामध्ये घातल्याबरोबर अगदी दुप्पट तिप्पट छान असा फुललेला आहे, मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. आता तळलेला हा साबुदाणा आपण बाजूला काढून घेऊ. तर असा हा झटपट तयार होणारा नायलॉन साबुदाणा तुम्ही एक किलो, दोन किलो किंवा तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये तुम्ही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर हे बघा नायलॉन साबुदाणा अगदी तेलामध्ये घातल्याबरोबर छान असा फुलतोय आणि पांढरा शुभ्र होतोय. तर थोडासा नायलॉन साबुदाणा मी तळून घेतला. आता यामध्येच घालण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील तेलामध्ये छान असे खरपूस तळून घेणार आहे. तर हे बघा शेंगदाणे देखील आपले छान खरपूस मंद ते मध्यम गॅसवरती तळून झालेले आहेत. याला आपण बाजूला काढून घेऊ. तर नायलॉन चिवड्यामध्ये घालण्यासाठी इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या देखील कट करून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घ्यायच्यात. तर या ठिकाणी बघा आपला हा मस्त पांढरा शुभ्र नायलॉन चिवडा तळून झालेला आहे. आता हा चिवडा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तळून घेतलेले हे जे शेंगदाणे आहेत ते देखील घालायचे आणि यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण नायलॉन साबुदाणा बनवत असताना देखील त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे खूप जास्त मीठ घालायचं नाही. अगदी थोडंसं मीठ घालून याला छान असं टॉस करून घ्यायचं आहे आणि मस्त असा हा नायलॉन चिवडा बनून तयार झाला. तर याबरोबर तोंडी लावण्यासाठी इथे मिरची देखील मी तळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला हा उपवासाचा नायलॉन चिवडा खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये हा उपवासाचा नायलॉन साबुदाणा एकदाच बनवून ठेवा आणि वर्षभर मनात येईल तेव्हा केव्हाही तळून खा. अतिशय साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी ही recipe आहे. नक्कीच तुम्ही हा साबुदाणा अशा पद्धतीने एकदाच बनवून ठेवला तर वर्षभर तुम्हाला बाजारातून वेगळा नायलॉन साबुदाणा विकत आणून खाण्याची गरज लागणार नाही. तर नक्की करून बघा आणि recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.